मामी, माझ्या लग्नाच्या टायमाला तुम्ही म्हणला होता लग्नामध्ये सगळ्या ब्रँडेड वस्तू देईन आणि नंतर तुम्ही लोकलच्या वस्तू कमन दिल्या हो.
लग्न जमलं होतं का तेव्हा आम्हाला वाटलं होतं आमचा जावई ब्रँड आहे, पण अं, पुन्हा वाटलं की लोकल लाकल आहे, म्हणूनच ते लोकल लाकल वस्तू दिल्या तुम्हाला.
मामी, ते मामाचा फोन आलता, मामा म्हणते ते जेवाय काय केलंय?
ते तुमच्या मामाला सांगा जहर केलंय म्हणा खायला या पाटकिनी.
केलता मामाला फोन, मामा म्हणले मामीला म्हणा तू खा आणि झोप, मी बाहेर जेवणार आहे. मी बी चाललोय बाहेर जेवाय. मामी, तुम्ही जे मोदक केलते का ते लयच भारी होते बघा, नंबर एक.
अहो जावाई, ते फुकटचं असल्यावर तुम्हाला कोणची वस्तू नाही गोड लागत, सगळ्या वस्तू फुकटच्या तुम्हाला गोड लागत्या.
नुसतं दिवसभर माझ्या संग भांडत असते ना, थांब तुला उकाण्यात सांगतो. कांद्यात कांदा नाशिकचा कांदा, कांद्यात कांदा नाशिकचा कांदा, तुझ्या संग लग्न करून झाला माझा नशिबाचा वांदा.
असं काय, मेथीची पेंडी चाळीसला विकली, मेथीची पेंडी चाळीसला विकली, मी होती म्हणून इतक्या दिवस टिकली.
अं, जावाई, पंधरा दिवस झालं तुम्ही सासरवाडीत आलेले, कवा जाणार आहे तुम्ही आता?
मी नाही जाणार एवढ्या लवकर.
का नाही जाणार?
लग्न झाल्यापासून दीड वर्ष तुमची पोरगी आमच्या घरी राहिली, मी तिला कवा म्हणलं का जा म्हणून? तुम्ही कशाला म्हणता मला जा म्हणून?
अहो माझी पोरगी नांदायला आलेली, तुम्ही काय इथं नांदायला आलात का काय?
सगळे कदरले काय मला?
हॅलो, अहो जावाई, तुमचा लग्नाचा वाढदिवस कवा असतो?
हा, काही नाही, हे आता भांडेच घासायला लागलोय बघा, भांड्यावर बघून तुम्हाला सांगतो लगेच कवा असतो वाढदिवस ती.
हा, काहीच करामती जावाई भेटलाय बाय असला.
मामी, आ सगळे जीव जीव चालले तर मला का म्हणजे जेवाय द्या ना तू.
आज तुम्ही सगळ्या शेवटला.
शेवटला आपल्या जमत नाही, मग मी जेवणार नाही म्हणजे नाही. आपल्याला आपला असला अपमान मला सहन कधी होत नाही. चाललो मी.
खुशाल जा ना, आता वापस येऊ नका.
हात धुवायला चाललोय. शेवटला जेवतो मी, सगळ्या शेवटला जेवण चांगलंच असतंय.
अगं सुनबाई.
बोला की सासूबाई.
हा माझ्या पोटात असताना मी जे खायचे, जे प्यायचे, ते आता ह्याला सगळं आवडतंय.
मग दारू कशाला पिलता? अरे.
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझे चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी.
तुमचं माझ्यावर प्रेम आहे का हो?
नाही म्हणलं ही पुन्हा भांडणं करेल. अगं माझं तुझ्यावर लय प्रेम आहे का ग?
मग मी काही बी केलं तरी तुम्ही मला काहीच म्हणणार नाहीत ना?
अं, नाही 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 काय केलंस पण तू?
मी तुमच्या पाकिटातले पाच हजार रुपये घेतलेत आणि अडीच अडीच हजाराच्या मला दोन साड्या आणल्यात आहे.
तुझ्या तर <laughs> तुझ्या तर काय चॉईस असतात भारी भारी, घे घे.
अहो ऐका ना, मला असं पिक्चर मधल्यासारखं उचलून असं अलगत उचलून नेऊन त्या ट्रॅक्टरवर बसवा ना हो.
आता बिघडली बिघडलीस का काय? सत्तर किलो दिसत आणि तुला कुठं उचलाव का पिक्चर मधल्या सारखं जा.
जिम मध्ये दीड दीड क्विंटल उचलितात असं लोखंड आणि मलाच भ- उचलायला तुम्हाला काही धाड भरली का? आज तुम्हाला जेवायलाच देणार नाही, तुमचं प्रोटीन ब्रिटीन सगळं बंद आजपासून.
<laughs> अगं, मजा केली तुला उचली तर चल.